बीड विधानसभा मतदारसंघातून विजयी झाल्यानंतर आमदार संदीपभैया क्षीरसागर यांनी शहरातील मोमीनपुरा भागात जाऊन मतदारांचे आभार मानले. यावेळी त्यांनी या भागातील मतदार बंधू भगिनींशी संवाद साधून आभार व्यक्त केले. या भागातील मतदारांनी आजवर केलेले सहकार्य व प्रेम कधीही विसरणार नाही, अशी भावना आमदार संदीपभैया क्षीरसागर यांनी व्यक्त केली. यावेळी आमदार संदीपभैया क्षीरसागर यांनी मोमीनपुरा भागात ठिकठिकाणी भेटी दिल्या, वैयक्तिक गाठीभेटी देखील घेतल्या. मोमीनपुरा वासियांनी आमदार संदीप भैया यांच्यासह माजी आमदार सय्यद सलीम खुर्शीद आलम यांचाही सत्कार केला. बीड विधानसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार संदीप क्षीरसागर यांनी विजयानंतर शहरात ठिकठिकाणी भेटी देऊन मतदारांचे आभार मानले. माजी आमदार उषाताई दराडे यांच्या निवासस्थानी देखील संदीप क्षीरसागर यांनी भेट दिली. यावेळी दराडे कुटुंबियांच्या वतीनं उषाताई यांनी संदीप क्षीरसागर यांचं औक्षण करून त्यांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान आमदार संदीप क्षीरसागर यांच्या ठिकठिकाणी स्वागत होत असून दुसऱ्यांदा आमदार म्हणून विराजमान झाल्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होऊ लागलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.